घरातील मोजक्याच साहित्याचा वापर करून तयार केलेले आणि खिशाला परवडणारे असे हे पौष्टिक लाडू. बघूनच असं वाटतंय ना की अगदी चॉकलेटचेच लाडू आहेत की काय, पण आज आपण हे लाडू नाचणीच्या पिठाचा वापर करून तयार केलेले आहेत. इतके मौसूद झालेत की अगदी तुमच्या घरातील 6 महिन्याच्या बाळापासून ते अगदी 60 वर्षाच्या वयोवृद्ध मंडळींपर्यंत सगळेच अगदी सहज खाऊ शकतील. इथे आपण पाक वगैरे काहीही बनवलेला नाहीये, फक्त साधा गूळ वापरून अतिशय सोप्या पद्धतीने हे मस्त मौसूद लाडू बनवून तयार केलेले आहेत. बनवायला अतिशय सोपे आहेत, चला करूयात. तर नाचणीचे लाडू बनवण्यासाठी इथे बघा मी एका भांड्यामध्ये 2 कप इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडंसं खरखरीत असतं, याला चिकटपणा किंवा चिकनाई थोडी कमी असते, त्यामुळे हे पीठ मळण्याकरता आपल्याला साधं पाणी न वापरता थोडं पाणी कोमट गरम करून घ्यायचंय. तर इथे बघा मी अंदाजानेच 2 कप इतकं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हाताला सोसवेल इतपत पाणी गरम झालं की मग आपल्याला पीठ मळून घ्यायचंय. तर आपण नाचणीची भाकरी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळून घेतो ना, अगदी तसंच पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचंय.
तर थोडं थोडं पाणी यामध्ये घालत आपल्याला घट्टसर असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून तयार केलेला आहे. आता या पिठापैकी थोडासा पिठाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आपण भाकरी थापण्यासाठी जेवढा पिठाचा उंडा किंवा गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा छोट्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने बघा सगळे पिठाचे गोळे किंवा उंडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर हे बघा सगळ्या पिठाचे मी एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी पोळपाटावरती एक प्लास्टिक शीट ठेवलेली आहे, त्याला थोडासा तेलाचा हात पुसून घ्यायचा आणि तयार करून घेतलेल्या पिठाच्या गोळ्यापैकी आपल्याला एक गोळा या प्लास्टिक शीटवरती ठेवायचा आहे आणि आपण जसं थालपीठ थापतो ना अगदी तसंच आपल्याला हे थालपीठाप्रमाणे हाताच्या बोटांच्या मदतीने पिठाला पुढे पुढे सरकवत थापून घ्यायचं आहे. तर हे बघा हे मी छान असं थापून घेतलेलं आहे आणि याच्या कडेने तुम्हाला क्रॅक्स गेलेले दिसत असतील, पण मी अगोदर म्हटल्याप्रमाणे नाचणीच्या पिठाला थोडीशी चिकणाई कमी असते, त्यामुळे बघा हे थापल्यानंतर याच्या कडेने अशा पद्धतीने क्रॅक्स जातात, पण काहीच हरकत नाही. तर इथे बघा हे आपलं थालीपीठ किंवा याला तुम्ही नाचणीच्या पिठाच्या दामट्यासुद्धा म्हणू शकता, ते थापून झालेलं आहे. आता इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यावरती एक चमचाभर इतकं आपल्याला तूप घालायचं आहे आणि त्यानंतर आपण थापून घेतलेली ही दामटी तव्यावरती घालून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी आपल्याला हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे, यावरती एक चमचाभर तूप घातलं, तूप घालून व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर याला ही बाजू भाजण्याकरता पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने याला हलकेसे डाग येईस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित भाजून घेतलं की म्हणजे मग लाडू खायला कच्चट लागत नाहीत, मस्त खमंग छान लागतात.
तर नाचणीच्या पिठाची आणखीन एक दामटी मी तुम्हाला करून दाखवते. प्लास्टिक शीटवरती पिठाचा गोळा ठेवला, हाताच्या बोटाच्या मदतीने याला छान असं एकसारखं थापून घेतलं. त्यानंतर नॉनस्टिक पॅनवरती एक चमचाभर तूप घालून दोन्ही बाजूनी याला छान असं खरपूस भाजून घेतलं. मध्यम गॅसवरती याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. तर हे बघा, एक एक करून सगळे नाचणीचे थालीपीठं मी तुपावरती छान असे भाजून घेतलेले आहेत. याला तुम्ही नाचणीचं थालीपीठ, दामट्या किंवा नाचणीची भाकरी असं सुद्धा म्हणू शकता. फक्त हे व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. याचा कलर थोडासा डार्क असल्यामुळे हे भाजलं की नाही हे कळत नाही, पण थोडंसं मध्यम गॅसवरती व्यवस्थित याला खरपूस भाजून घेतलं की लाडू चवीला चांगले लागतात, कच्चट लागत नाहीत. आता हे पूर्णपणे थंड झालं की याचे बघा असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. इथे मी या सगळ्या दामट्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवर फिरून याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी मिक्सरवर फिरून अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. याचा छान असा चुरमा तयार करून घेतला आहे. मस्त मऊसूत असं हे झालेलं आहे आणि आत्ताच याला चांगलं असं बाइंडिंग सुद्धा आलेलं आहे. आणि याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा याला रंग आलेला आहे. अगदी चॉकलेट केक आपण चुरून घेतल्यानंतर त्याचे जे क्रम्स तयार होतात ना, तसंच हे झालेलं आहे. आता शिल्लक राहिलेले हे जे दामट्यांचे तुकडे आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि यालाही मिक्सरवर फिरून अगदी बारीक वाटून घेऊ. तर हे बघा, हे सगळं मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं हे वाटून आपलं तयार झालंय. तुम्ही याचा रंग बघू शकता, खूप छान असा याला रंग सुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर इथे मी 1.5 कप इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तर हे लाडू आपण बिना पाकाचे बनवत आहोत, याकरता या स्टेजलाच मी यामध्ये 1.5 कप इतका गूळ घातलेला आहे. इथे मी 2 कप इतकं नाचणीचं पीठ घेतलेलं होतं आणि त्यासाठी 1.5 कप इतका बारीक चिरलेला गूळ वापरलेला आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गूळ घालून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता पुन्हा एकदा हे मिश्रण थोडं थोडं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पल्स मोडवरती अगदी 10 ते 15 सेकंदासाठी हे आपल्याला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं फिरवून घेतलं की म्हणजे मग गूळ जो आहे तो यामध्ये छान असा एकजीव होतो. तर हे बघा, हे मिक्सरवर फिरवून घेतलं आणि गूळ यामध्ये अगदी चांगला मिसळून गेलेला आहे, एकजीव झालेला आहे आणि छान असं हे आपलं लाडूचं मिश्रण तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला घालायचे अगदी 2 चिमूटभर इतकं मीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा इतकी साखरयुक्त विलायची पावडर आणि हे बघा इथे मी घेतलेला आहे अर्धा कप इतका सुक्या खोबऱ्याचा किस. सुक्या खोबऱ्याचा किस यामध्ये घातल्यानंतर लाडूची चव आणखीन वाढते. त्याचबरोबर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप तुपावरती हलकेसे परतून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा मी यामध्ये घातलं आणि घातलेलं सगळं साहित्य यामध्ये छान असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आपण घातलेलं सगळं साहित्य यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेतलंय. गूळ घातल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा जो रंग आहे तो सुरुवातीपेक्षा आणखीन डार्क झालेला आहे आणि हे मिश्रणसुद्धा थोडंसं ओलसर झालंय, त्यामुळे याला छान बाइंडिंग आलेलं आहे आणि लाडू बांधण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता इथे मी डेकोरेशनसाठी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही तीळ लावू शकता, बदामाचे किंवा काजूचे कापसुद्धा यावरती लावू शकता. आता थोडं थोडं मिश्रण हातावर घ्यायचंय आणि आपल्याला याचे छान असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झाल्यामुळे अतिशय फटाफट आपल्याला हे लाडू बांधता येतात. तर इथे माझा एक लाडू बांधून सुद्धा झालाय आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा मस्त गोल गरगरीत लाडू आपला तयार झाला. तर बघितलं ना किती सोप्या पद्धतीने आज आपण घरातील मोजकं साहित्य वापरून हे मस्त असे नाचणीचे पौष्टिक लाडू बनवून तयार केलेले आहेत. नाचणी खाण्याचे आपल्या शरीरासाठी एक ना अनेक फायदे आहेत. नाचणी खाल्ल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते, त्याचबरोबर शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते, त्याचबरोबर यामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळे हाडंसुद्धा आपली मजबूत राहतात. घरातील लहान बाळांसाठी, गर्भवती महिलांसाठी, त्याचबरोबर वयस्कर मंडळींसाठी सुद्धा हे लाडू खूप जास्त उपयुक्त आहेत. केस गळती, कंबरदुखी यावरती अतिशय रामबाण उपाय असे हे पौष्टिक नाचणीचे लाडू आहेत. हे लाडू इतके मऊसूत होतात की घरातील लहान बाळ किंवा वयस्कर व्यक्तीसुद्धा याला सहज खाऊ शकतील, इतके हे मस्त मऊसूत आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर हे पौष्टिक असे नाचणीचे लाडू तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर का तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.